मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
रानमळा कातरखटाव तालुका खटाव येथे श्री महालक्ष्मी यात्रेनिमित्त भव्य बैलगाडी शर्यतीचे मैदान भरवण्यात आले होते. ऐन उन्हाच्या रकात सकाळी सकाळीच शेकडो बैलजोडी गाड्या मैदानात आल्या होत्या. जनावरांच्या उन्हाच्या चटक्यापासून वाचवण्यासाठी आणि सावलीसाठी मालकांनी छत आणले होते. हा हा म्हणता अड्डा शौकीनांनी आणि बैलजोडी मालकांनी कातरखटाव एनकुळ रोडवरील माळरान गजबजून गेलं होतं. या मैदानात 7 फाट्यामध्ये 50 राऊंड झाले असून अतितटीच्या फायनलच्या झुंजीत 1 नंबरच्या बक्षिसावर किनीरकरांचा दुसरा रायबा आणि तांबवेकरांचा सर्जा या रायबा सर्जा जोडीने श्री महालक्ष्मी केसरी 2025 झालेल्या मैदानात मावळत्या सूर्याच्या साक्षीने 81,000 रुपयाच्या प्रथम क्रमांकावर शिक्कामोर्तब केला. श्री महालक्ष्मी केसरी बैलगाडी शर्यतीच्या मैदानात सकाळपासूनच 360 गाड्यांची नोंद झाली होती. गाड्यांची नोंद करायचं संपताच गाड्या फाटीवर आरोळी ठोकत पळायला लागल्या होत्या. सध्या भागात यात्रा जत्रा उत्सव चालू असल्याने रोज कुठे ना कुठे अनेक बैलगाडी शर्यतीचे अड्डे पार पडत आहेत. या मैदानात एक दुसा एक बैल अशा टॉपर बैलजोडी गाड्या पळवण्यात आल्या. अशा जोड्या श्री महालक्ष्मी यात्रेत गावामध्ये याव्यात अशी गावातून आणि आपल्या भागातून ग्रामस्थांची इच्छा होती, हे या अड्डा चालकांना जाणवले होते आणि हाच ध्यास मनात धरून श्री महालक्ष्मी देवी यात्रेच्या निमित्ताने काल 9 तारखेला बैलगाडी शर्यतीचे जंगी मैदान भरवण्यात आले. मैदान पूर्णपणे शांततेत पार पडले. या मैदानात हजारो अड्डाप्रेमींनी आणि आजूबाजूच्या परिसरातील लोकांनी तसेच चालक मालक अड्डा शौकीनांनी हजेरी लावली होती. अशा तऱ्हेने रानमळा मौजे कातरखटाव श्री महालक्ष्मी भजन मंडळ, श्री महालक्ष्मी मित्रमंडळ रानमळा समस्त ग्रामस्थ यांच्या वतीने बैलगाडी शर्यतीचे मैदान शांततेत पार पडले.
रानमाळाकरांचं दुसरा बैल मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा पडतोय. 7 गाड्या, 7 गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार 81,000चा मानकरी?
सुन गाडी शेवटच्या क्षणाला उचलली नसती तर मागं राहिला असता, मालकाचा तोटा झाला असता. म्हणून या ठिकाणी आता ड्रायव्हरला मान दिला जातोय आणि पहिला मान दिला जातोय परेश म्हणून ज्यांना संबोधलं जातं असे दिलीप ड्रायव्हर शिरस्वस्ती करा. एक नंबरचं लक्ष, रोख रक्कम 81,000 रुपये आणि यासाठी सौजन्य दाते लाभले आहेत माननीय श्री धनंजय गोरखनाथ चव्हाण, अध्यक्ष भाजपा पार्टी खटाव तालुका यांचा सौजन्य लाभलेला एक नंबर साठी 81,000 रुपये साठी आणि मानाच्या दोन डाली आणि रोख रक्कम 81,000 देऊन या ठिकाणी बैलगाडी मालकांना सन्मानित केलं जात आहे. आड्याल दिलीप ड्रायव्हर आहे, पड्याल परसू ड्रायव्हर आहे.
चला, विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा
जो या ठिकाणी बैलगाडा अड्डा आयोजित केलेला होता तो या ठिकाणी आता संपन्न झालेला आहे. या बैलगाडा अड्ड्यासाठी प्रथम क्रमांकाचे बक्षीस 81,000 रुपये हे श्री धनंजय गोरखनाथ चव्हाण, अध्यक्ष भाजप पार्टी खटाव तालुका यांच्यातर्फे देण्यात आलेलं आहे. द्वितीय क्रमांकाचं 61,000 रुपयाचं बक्षीस मकरंद रमाकांत बोडके, सातारा जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार गट व श्री महालक्ष्मी मित्रमंडळ रानमळा यांच्यातर्फे देण्यात आलेलं आहे. तसं नाही ठेवा, परत लावून ठेवा. तृतीय क्रमांकाचं बक्षीस 41,000 रुपये यासाठी सौजन्य आहे श्री विजय अप्पासो तांबे व शरद दौलत बागल. चतुर्थ क्रमांक 31,000 रुपये यासाठी सौजन्य आहे कैलासवासी उत्तम पांडुरंग पाटील यांचे स्मरणार्थ प्रफुल्ल उत्तम पाटील व प्रशांत उत्तम पाटील यांच्यातर्फे चतुर्थ क्रमांकाचं 31,000 रुपयाचं बक्षीस देण्यात आलेलं आहे. पंचम क्रमांकाचं 21,000 रुपयाचं बक्षीस श्री सत्यवान काशनाथ मोहिते व मैत्री दूध डेअरी बोंबाळे यांच्यातर्फे देण्यात आलेलं आहे. सहावे बक्षीस 15,000 रुपये कैलासवासी विष्णू आनंद बागल यांच्या स्मरणार्थ बागल परिवार रानमळा यांच्यातर्फे देण्यात आलेला आहे. आणि सातवे बक्षीस 10,000 रुपये श्री श्रीरंग बाबुराव बागल रानमळा यांच्यातर्फे देण्यात आलेले आहे. या सर्व थोर देणगीदारांचं रानमळा ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक हार्दिक आभार. आणि ज्यांनी या ठिकाणी सहकार्य केलं, मग झेंडा पंच असतील, निकाल पंच असतील, या ठिकाणी टीव्ही वाले असतील, त्याचबरोबर अनाउन्सिंग करणारे असतील आणि विविध भागातून आलेल्या शेकडो गाडी मालक यांनी या अड्ड्याची शोभा वाढवली आणि आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दलही रानमळा ग्रामस्थांच्या वतीनं या सर्वांचा हार्दिक आभार.
लढत चालू आहे दोघात, अतिशय सुंदर आणि जगवारचं निर्वाद वर्चस्व.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.